मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी मये मतदारसंघातून माझे घर योजनेची जनजागृती मोहीम अधिकृतरित्या सुरू केली यावेळी राज्यसभा खासदार सदानंद तणवडे आणि मयेचे आमदार प्रेमेंद्र शेठ उपस्थित होते आजपासून या योजनेसाठी अर्ज राज्यभर उपलब्ध होतील असे त्यांनी स्पष्ट केले योजनेअंतर्गत लाभार्थींना झऱ्याच्या संदर्भातील विविध सुविधा आणि मदत मिळणार आहे हाऊस रिपेअर सर्टिफिकेट करतली तीन दिसांनी हाऊस रिपेअर सर्टिफिकेट मिळपास फॉर्मेटी दिला ग्रामपंचायतीत जर वचत हाऊस रिपेअर सर्टिफिकेट मागली ती हाऊस रिपेअर सर्टिफिकेट तुमचा हाऊस नंबर असा आणि इलेक्ट्रिसिटी वॉटर बिल तुमच्याकडे जर आसत घर तुमच्या नावात असा आणि तुम्ही हाऊस टॅक्स फारीक करता उदक बिल लाईट बिल आसत जर पंचायत सेक्रेटरी तीन दिसांनी ताका हाऊस रिपेअर सर्टिफिकेट दिवपाक जाय तिनूच दिसांनी हाऊस रिपेअर तो नव्या मालिनाक तो रिपेअर करता म्हणजे ताणें हाऊस रिपेअर सर्टिफिकेट दिवपाक ताका कांयच हरकत ना जर एका घरांत दोन भाव रावता आनी दोगांयनी जर बरोवन दिलें आमकां हाऊस सेपरेशन सर्टिफिकेट दी ए आनी बी म्हणजे फॉर एग्जांपल नंबर आसतलो चाळीस जाल्यार चाळीस ए आनी चाळीस बी वीथ कन्सेंट विदीन सेवेन डेज त्यांनी फक्त चढात पंचायत मिटिंगे रावपाची गरज ना परत एकदा चांगलं हें ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जी काम आसा सेक्रेटरीचे काम आसा त्यामुळे ते पंचायतच्या मिटींगेची गरज ना जे पंचांनी आम्ही पळतात मिटिंगे हें हे खंयसरूच गरज ना जो कोण मागता त्या सेपरेटली दोन ऑक्टोबर डायरेक्टली पंचायत सेक्रेटरी दिवप आईच्या दिवप आमी सर्कुलर जे आसा पहिली जे पंचायतींनी गेल्या सेक्रेटरीकडे गेले असा म्हणजे ए आणि बी जेणेकरून घरातली झोडो कमी जाऊच वेगळे लाईट कनेक्शन घेवपा खातीर घेवपा खातीर घेऊन डायरेक्टली नंबर अवेलेबल असा आणि ह्या पंचायतीत दिल्या हाऊस नंबर म्हणजे थर्टी सेव्हन ए थर्टी सेव्हन बी ताज्या वेन जर त्यांनी फाल्या सकाळी नवीन कनेक्शन घेवपा खातीर जर मागले इलेक्ट्रिसिटी नवीन कनेक्शन देतली वॉटर सप्लाय नवीन सेपरेट मीटर देतले आता सकाळी त्यांनी इव्हन जो नवीन टॉयलेट बनलो गोरमेंटाच्या अंदर जर आसा असा नवीन टॉयलेट देतले ही सगळ्यात वड गजा ना पळतात टॉयलेटी खात सुद्धा गावात थगडी जाता आमचा टॉयलेट वागून एकच घरात राहतो सुद्धा ही झगळी झाली असा ते हे प्रॉब्लेम तुमका त्यो गावातले दगडी कमी करपाचा म्हणून लाईट ना झाला एक पाव लाईट फारीक करता बी आणि त्याने म्हणजे सौ महिन्या फारीक केलं दुसरं फारीक करून तो ना त्यांच्या घरातले लाईट कट जाता त्याने ह्यो दगड्यो खेळतरी कमी जातो म्हणून सेपरेट हाऊस नंबर दिवो हाजेय डिसिजन रिजन आणि कायदेशीर म्हणजे सरकारान घेतला आणि त्याचो बेनिफीट सगळेच गोयकारांक मेळचो म्हणून हांव रिपेर आसतले हांव सेपरेशन आसतले जेणे करून लाईट उदक टॉयलेट आनी एक स्टेप फुडें वचून आम्ही एका अटल आसरा घेतलाय करता तो घर जर साईडिंग त्याचे पडलेले असत तर दोघाय तू सेपरेट सेपरेट अटल आसरा एप्लिकेशन करपाक राईट असा आणि त्याचा अटल एप्लिकेशनचा फायदा आहे आम्ही या माझे घर या स्कीमच्या अंतर्गत घेतलो दुसरी गदा आता मी किती केला बऱ्याच जणांची घरा पोर्तुगीज टायपाच्या पहिलीच्या एकोणीसशे एकसष्टच्या पहिलीचे घर असा त्याच्या उपरांत ते घर झाले आत्ता आमच्याकडे

बरोबर लागाल ना इतकेच लागला त्याच्या पलीकडे लागू न म्हणजे ते घर हे लिगल घर काय ना ते घर मला सकाळी जर तू कायदेशीर जर तू म्हणतो ना असं बँकेत जर आपल्या हाऊसिंग लोन देऊ नसता गव्हर्नमेंट पुढून हाऊसिंग लोन देऊ जाण किंवा खयच्याही बाबतीत इव्हन जो मला सकाळी ते घर पुढेच बांधपास चल तू जाणारे बी तुझे घर कायदेशीर जाय ना तर ती पहिली फोटी आम्ही अशा पद्धतीचे दोन सर्टिफिकेट देतात एक किंवा सदत सर्टिफिकेट देतात तुझे घर

आणि हाऊस टेक्स रिसिट लावून जे घर तुझ्या नावार असं बट एक चौजाच्या उत्तरांचे तुझ्या आज्याचे नाव असं कदाचित बापयचे असतं ओके बापयचे लागलं असं पण घर आता तुझ्या नावार असा जर डायरेक्टली जे सदस सर्टिफिकेट करता जे एका महिन्या भीती अप्लाय केल्या उपरांत एक ते एक महिन्या भीतर किंवा एक ते दोन महिन्या भीतर डेप्युटी कलेक्टर सर्टिफिकेट देतो सर तुझे घर जे असा की सलज सर्टिफिकेट बिलँगिंग स्कूल आर्वेकर हजार रुपया भरल्या ती सलज सर्टिफिकेट मेळटली आता या सर्टिफिकेट सर्टिफिकेटीचा फायदो किती ती सलज सर्टिफिकेट घेवपाची आणि दुसरो फॉर्म आम्ही पंच तुम्ही आता मेटलो एकोणीशे बहात्तरच्या पहिलीच्या तो दुसरो फॉर्म तुम्ही सरळ भरपाचो सेम वेग परत एकदा म्हणजे सलद सर्टिफिकेट जे आपका डेप्युटी कलेक्टर दिला की सडन सर्टिफिकेट लावपाचे हाऊस टॅक्स लावपाचो आणि ताज्या उपरांत ताका वॉटर बिल किंवा लाईट बिल हे लावपाचे आणि पंचायतीत दिवपाचे पंचायतीत एक हजार रुपया भरपाचो पंचायत तुका डायरेक्टली सर्टिफिकेट दिली हे तुझ्या नावार जे घर असा हे तुझे कायदेशीर घर कंप्लिटली कायदेशीर घर कंस्ट्रक्शन लायसन्स घेवना तेणी घराक परत म्हणजे तेजेय घर क्लियर ना आणि त्या क्लास वन ऑक्युपन्सी आता देतात जे जेका डायरेक्ट ओबातीचा प्लॉट जर तुझ्या नावार दिल जर डायरेक्टली मिनिमम पैसे भरून म्हणजे हा परत पाच हजार क्लास वन सर्टिफिकेट मिळतो जागा परमनंटली तुझ्या नावार जातो आणि बांधलेले भर कायदेशीर करता इनकेस ट्वेंटी पॉईंट प्रोग्रामांनी ए जर बी आणि बी मनशान काढून सी विकलो मागीर आता परत ए मनशा येऊन झगडपचे ना जो त्या जागे रावता सी मनीस कडेन फक्त जागो विकत आपूण विकत घेतले ती सर्टिफिकेट जाय आता जागो जो जा आहा पहिली तो सी मनशाक मेळटलो नाजाल्यार मेळलो नाटी सुरू जाता झाली असे मनीस परत जागो आपल्याक जाता त्या खातीर जो घर बांधू जाता राहता जेणे जे घर विकत घेतला तो नावा करून दिवस सरकार ठरविला म्हणून अमुला जितल्याही जाग्याचं आपल्या ट्वेटी पॉईंट प्रोग्राम हे फॉर्म हर अवेलेबल असा ते फॉर्म प्रत्येक जो आपल्याला लागतात तेणी घेऊन